दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे निलेश भाऊ एक लाख व्हिडिओ तयार झाले.
क्या बात है.
कथेत, कीर्तनात, दशावतारीमध्ये ते राम रावणाचं युद्ध चालू असताना कविता टाकली त्यांनी स्क्रिप्ट मध्ये. उसाच्या गाडीवर वडापमध्ये लोक नाचले लग्नात या कवितेवर. आणि आता मला मागच्या आठवड्यात कळलं की मराठी आपल्या पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाला बी कविता लागलेली आहे. सातशे कॉलेजेसमध्ये शिकवल्या चाललेली आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ.
पण आपल्या कवितेचा कुणीच मोठा समीक्षक नाही. माझ्या कविता कविता माझ्या घरी मी माझ्या आईला ऐकवतो, तिला आवडल्या तर महाराष्ट्रभर रिलीज करतो. जेवढ्या कविता डोक्यावर महाराष्ट्राने घेतल्या हे मोठ्या मनानं मान्य करावं लागेल. म्हणून याचे एवढे व्हिडिओ झाले असतील. शेवटचं सांगतो, मला तेवढा आनंद नाही झाला, मला माझ्या कवितेचा अभिमान कधी वाटला. तुम्हाला परभणी माहित आहे ना, मी कायम सांगतो त्या परभणीवरनं संध्याकाळी साडेपाच वाजता मला एक फोन आला. मला म्हटला, दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा, काही नाही म्हणे, पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता मोबाईलवर मेसेज पडला, म्हणे काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गळ्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. मा डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, त्याच्या घरी गेलो, हॉलमध्ये आई वडील बसलेले होते, मी तिथं थांबलो नाही म्हणे, डायरेक्ट बेडरूम मध्ये गेलो. पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती. मी त्याचे पाय धरले म्हणे, त्याला खाली उतरवलं, गळ्यातला फाशीचा दोर सोडला. तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही उघडली, त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.
अबे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला जरा मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला. कवितेसाठी, मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज नाही हो. हा कोरोनाचा काळ जरी बघितला, एकमेकाला हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते, म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. लक्षात ठेवा, मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला ना, तो तुम्हाला कधी आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे, मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हातवर करा बरं, कुणा कुणाला जीवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे. क्या बात आहे, हात खाली करा. महाराष्ट्रात एवढे कार्यक्रम केले, एवढे हात वर करणारे लोक पहिल्यांदा मी इथं बघितले असं नाही, तुम्हाला माहिती आहे. परंतु तुम्हाला मित्र मैत्रिणी आहेत, पण तरी काही काही लोकांनी हात वर केलेले नव्हते. याचा अर्थ तुम्हाला जिवलग मित्र मैत्रीण नाही. मग तुम्ही एक काम करा, घरी गेले की किचन मध्ये जा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही. छोटासा मेसेज आला, एवढा व्हायरल केला निलेश भाऊ महाराष्ट्रानं की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा, अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है? मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है? तो उसने गले लगाकर कहा, अबे पगले फिर जला ही क्या है.
वाह, सुंदर.